G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वारंगा नांदेड राष्ट्रीय महामार्ग 361 वर पारडी मक्ता येथे KTIL कंपनीकडून टोल प्लाझा उभारण्यात आला आहे. त्या टोल नाक्यावर बसवण्यात आलेल्या गतिरोधकाची उंची वाढल्याने रस्त्यांवरून येणाऱ्या वाहनांचा अपघात होत आहे. त्यामुळे अनेक जण जखमी झाले, तर 6 ते 7 जणांना या 8 दिवसात जीव गमवावा लागला आहे. सध्या लग्न सराईची धावपळ सुरू असून त्यामुळे या राज्य महामार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ चालू आहे. त्यामध्ये उन्हाचा पारा चढला आहे. अशाच वेळेत 2 दिवसांपूर्वी या गतिरोधकावर डोंगरकडा येथील लक्ष्मीबाई नागोराव पुरी या महिलेचा अपघात होऊन जागीच मृत्यू झालाय. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. रात्री बेरात्री चालणाऱ्या वाहनांना गतिरोधकाची उंचीचा अंदाज येत नसल्यामुळे अनेक जण जखमी होऊन मृत्युमुखी पडले आहेत. तरी पण येथील संबंधित गुत्तेदारास आमच्या प्रतिनिधींनी विचारपूस केली असता अपघातांविषयी त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. KTIL कंपनीचे गुत्तेदार हे पैशाच्या जोरावर असे प्रकार सांभाळून घेत असल्याचे टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांमध्ये बोलले जात आहे. परंतु या गुत्तेदारांच्या हलगर्जीपणामुळे अजून किती जणांचा जीव जाणार हे कळायला मार्ग नाही. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येथील टोलनाक्यावरील तयार करण्यात आलेल्या गतिरोधकाची उंची कमी करून होणारे अपघात टाळावे आणि या संबंधित टोलनाक्यावरील गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी वाहनधारकातून केली जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
नमस्कार, आपण आज राष्ट्रीय महामार्ग 361 वर पारडी मक्ता येथे तयार करण्यात आलेल्या टोल प्लाझावर उपस्थित आहोत. इथे गेल्या 8 दिवसात 5 ते 6 जणांचा बळी जाण्याचे कारण म्हणजे फक्त फक्त आणि स्पीड ब्रेक. इथे तयार करण्यात आलेले स्पीड ब्रेक आपण पाहू शकता. स्पीड ब्रेकची उंची फार वाढली आहे. त्यामुळे अचानक ब्रेक दाबल्यानंतर स्पीड ब्रेकच्या उंचीमुळे 5 ते 6 जणांना आज मृत्युमुखी पडावे लागले. पण याकडे अद्याप येथील कोणत्याही अधिकाऱ्याने किंवा कोणी याची दखल न घेतल्यामुळे सर्व परिसरातील नागरिकात मोठी नाराजी पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.